आज पुणे येथे अमित शहा यांच्या दौऱ्यादरम्यान उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत त्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात अशी घोषणा दिली आणि त्यानंतर या सगळ्याचे पडसाद जे आहेत राजकीय पटलावर मोठ्या प्रमाणात उमटलेले दिसून येत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जे आहे पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावर या विरोधात जी आहे ती निदर्शनं करण्यात येत आहेत, आंदोलनं करण्यात येत आहेत. त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया. तर आंदोलन करताय Eknath Shinde यांच्या ज्या वक्तव्याचा जाहीर जी घोषणाबाजी केली आहे त्याचा निषेध करताय, नेमकं काय तुमचं म्हणणं आहे?
की सन्माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी गुजरातमध्ये जाऊन जय गुजरात म्हणलं तरी आम्हाला काय हरकत नाही, पण महाराष्ट्रात राहून मराठी माणसाच्या जखमेवरती मीठ चोळायचं काम आज एकनाथ शिंदेंनी केलं आहे, त्याचा आम्ही इथं आज निषेध करतोय.
पण या सगळ्यावर जेव्हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की शरद पवारांनी सुद्धा कुठेतरी जय कर्नाटक अशी घोषणा दिली होती आणि तर ते कर्नाटकचे झाले का असं कुठेतरी स्पष्टीकरण.
मला वाटतं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कुणाच्या आशीर्वादाने त्या खुर्चीवर बसले ते संपूर्ण जगाला माहिती आहे आणि महाराष्ट्रात येऊन जय गुजरात म्हणणं हे कितपत योग्य आहे? आमच्या मराठी अस्मितेवर, आमच्या मराठी संस्कृतीवरती हे मीठ चोळतात का? आणि आम्ही म्हणतो की इतका ठाण्याचा वाघ, पण तो गुजरातच्या पिंजऱ्यात कधी गेला हे आज आम्हाला दिसून आलेलं आहे. तो जर का जय गुजरात म्हणत असेल तर आमच्या मराठी माणसांचा त्यांनी अपमान केलेला आहे. मराठी माणसाची, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाची त्यांनी माफी मागावी आणि अशी वक्तव्य यापुढे करणं त्यांनी टाळावे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आपण पाहू शकतो की पुण्यामध्ये या सगळ्याचा मोठ्या प्रमाणात जो आहे तो निषेध केला जातोय. एकनाथ शिंदेच्या या वक्तव्यावर मोठ्या प्रमाणात विरोध जो आहे तो दर्शवला जातोय. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.